बिगुल वाजलंय, बऱ्याच वर्ष म्हणजे प्रतीक्षेनंतर नगरपालिकेची निवडणूक होणार आहे. मनसेचं काय भूमिका राहणार आहे?
नाही, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं पंढरपूरची नगरपालिका अतिशय ताकदीने या ठिकाणी आम्ही लढणार आहोत. निश्चितपणे पंढरपूर शहरातील सर्व प्रभागामध्ये, सर्व वॉर्डामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार आम्ही त्या ठिकाणी उभे करणार आहोत. पंढरपूर शहरात या ठिकाणी अनेक प्रश्न आहेत, ते सर्व प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून, माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या माध्यमातून हे प्रश्न सोडवून या ठिकाणी नगरपालिका अतिशय चांगल्या प्रकारे कशी जनतेला सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येतील त्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
बापू, आता आपल्याकडे कोऑर्डिनेटर म्हणून पाहिलं जात आहे, विरोधकांची मोठ बांधणारा नेता म्हणून आपल्याकडे पाहिलं जातं आहे. आता अभिजित आबा पा- असतील किंवा आमदार राजू खरे असतील, हे सगळेजणच म्हणजे खरं आपले मित्र आहेत. त्यामुळं परिचारकांच्या समोर एक आव्हान म्हणून आघाडी नवीन करताय काय?
यामध्ये बघा, आता सगळ्यांची चर्चा तर चालू आहे. जे जे लोक पंढरपूर शहराचा विकास ज्यांना ज्यांना व्हावा असा वाटतोय त्या सर्व लोकांना बरोबर घेऊन या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमची या निवडणुकीची तयारी तर आता आम्ही चालू केलेली आहे. आत्ता म्हणण्यापेक्षा गेले सर्व पंढरपूर शहरातील जनतेला माहीत आहे, गेले अनेक वर्ष झाले पंढरपूर शहरातील जनतेसाठी आम्ही रस्त्यावर उतरून त्या ठिकाणी वेगवेगळे आंदोलन असतील, वेगवेगळे पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. निश्चितपणे या पंढरपूर शहराच्या विकासासाठी ज्यांना ज्यांना सोबत घेता येईल त्यांच्याशी सगळ्यांशी चर्चा करून येणारी निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
अभिजित पाटलांनी समविचारी आघाडी करून निवडणूक लढवणार असल्याचं परवा जाहीर केलं. त्यांच्यात तुमची काही चर्चा झाली का?
तर निश्चितपणे आमची कायम अशी सारखी चर्चा होत असते. येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जे जे लोक बरोबर येतील त्या सर्वच लोकांना बरोबर घेऊन त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आमदार अभिजित पाटील साहेबांनी जे इच्छा व्यक्त केली आहे निश्चितपणे त्यांच्या इच्छेला आम्ही प्रतिसाद देऊन त्या ठिकाणी आम्ही निवडणूक लढवू.
विठ्ठल परिवाराला एकत्र करण्याचा आपण अनेकदा प्रयत्न करताय, पण परिवार एकत्र होत नाही. या निवडणुकीला काय भूमिका आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे की ज्यांना ज्यांना वाटतं की बाबा पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, पंढरपूर शहरातील जनतेचे प्रश्न सोड सुटले पाहिजेत, पंढरपूर जे आपलं जे दक्षिण काशी आहे या ठिकाणी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना अतिशय चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा मिळाल्या पाहिजेत, असं ज्यांना ज्यांना वाटतंय त्या सर्वांना बरोबर घेऊन ही निवडणूक आम्ही लढवणार आहोत.
सध्या पंढरपूर शहरात पाचशे कोटीची कामं चालू होती, शंभर कोटीचा रस्ता असेल किंवा मग भुयारी गटार असेल.
नाही, अतिशय बोगस कामं चालू आहेत. तुम्ही जर बघितलं तर अतिशय निकृष्ट दर्जाची कामं चालू आहेत. चांगले रस्ते उकरून त्या ठिकाणी ठेकेदाराचं पोटपाणी भागवण्यासाठी किंवा या ठिकाणी काय लोकांना दलाली खाण्यासाठी, मलिदा खाण्यासाठी त्या ठिकाणी पंढरपूर शहरातील कामं चालू आहेत. पावसाळा तोंडावर आला आहे, परंतु पंढरपूर शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते उकरलेले आहेत. त्यामुळं ह्याच्यामध्ये कसं आहे की ते जे शंभर कोटीचं टेंडर झालं आहे किंवा अजून काय पंधरा सोळा रस्ते घेतले, त्या सर्व रस्त्यांची कामं निकृष्ट दर्जाची आहेत. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये या सर्व रस्त्याच्या कामाची चौकशीची मागणी करून संबंधित ठेकेदारावर कारवाई करण्याची देखील आम्ही त्या ठिकाणी मागणी करणार आहोत.
बापू अत्यंत आक्रमक होता, मात्र आता कॅरिडॉर राबवायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये अद्याप आपली भूमिका काही पुढे आलेली नाही.
नाही, ह्याच्यामध्ये कसं आहे की बाबा पहिल्यापासून आपण कॉरिडॉर या विषयावर बाबा जनतेचं कोणाचंही कसल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये, शहराचा विकास झाला पाहिजे, परंतु त्या ठिकाणी जनतेचं देखील नुकसान होता कामा नये याची दक्षता सरकारने घ्यायला पाहिजे. आणि मी आता तुमच्या माध्यमातून ऐकतोय की अनेक मालमत्ता जे धारक आहेत त्या लोकांचे देखील सर्वे झालेले आहेत. आता त्यांचं म्हणणं काय की एकदा ती बैठक घेऊन नक्की जनतेची मागणी काय, त्या लोकांची मागणी काय हे देखील बघितलं पाहिजे. कारण आत्तापर्यंत तर या संदर्भातली कोणी लोकांनी माझ्याशी चर्चा केलेली नाही.
आणि शेवटचा प्रश्न माझा, नगराध्यक्ष पदाकरता आपण इच्छुक आहात का पंढरपूरच्या?
नाही, यामध्ये जर समजा समविचारी आघाडी होणार असेल, सर्व लोक, सर्व पक्ष, ज्यांना ज्यांना पंढरपूरचा विकास व्हावा असं वाटतो अशी सगळी लोकं जर एकत्र येणार असतील तर त्या मुद्द्यावर बाबा सगळेच लोक जे चर्चा करतील आणि त्या पद्धतीने त्या चर्चेतनं जो मार्ग निघेल, जो कोणी उमेदवार ठरेल त्या उमेदवाराच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहू.
तर तुम्ही स्वतः इच्छुक आहात?
याच्यामध्ये कसं आहे की समजा जर सर्व लोकांना सोबत घेऊन जर आघाडी करायची ठरली तर शेवटी एक कोअर कमिटी होईल, त्या कोअर कमिटीतले नेते मंडळी जो कोणी उमेदवार ठरवतील, मग मी असो किंवा अजून त्यांनी कोणाला उमेदवारी देणार असतील तर त्या पद्धतीने चर्चा करून मग पुढची दिशा ठरवण्यात येईल.
इच्छुक आहे का पण नगराध्यक्षासाठी तुम्ही?
शंभर टक्के इच्छुक आहे ना, शंभर टक्के इच्छुक आहे. मला कायम वाटत राहिले की बाबा पंढरपूर शहराचा विकास झाला पाहिजे, पंढरपूर शहरातील नागरिकांचे प्रश्न सुटले पाहिजेत, पंढरपूर शहरातल्या अडीअडचणी सुटल्या पाहिजेत आणि त्या सोडवण्यासाठी मी सातत्याने धडपडत असतो, प्रयत्न करत असतो. त्यामुळे निश्चितपणे जर सर्व नेते मंडळींनी, सर्व लोकांनी ठरवलं, जनतेनेच ठरवलं तर निश्चितपणे मी इच्छुक आहे.
बापू, कॅरिडॉर झाला पाहिजे अशीही पंढरपुरातील अनेक भागातून मागणी होतीये. पंढरपूरचा विकास अडवला न रोखला नाही गेला पाहिजे. अशा वेळेला पंढरपूरकरांच्या भावना म्हणून तुम्ही काय त्यासाठी प्रयत्न करणार?
निश्चितपणे जी लोकांची जनभावना आहे त्या लोकांच्या जनभावनेबरोबर आम्ही असू. निश्चितपणे या ठिकाणी जनतेला, पंढरपूर शहरातील जनतेला जे काय वाटत असेल
कारण कॅरिड कॅरिडॉर झाल्यानंतर पर पंढरीचा अर्थ अर्थकारणाला आणखी गती मिळेल अशी एक भावना आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी सुद्धा याबाबत माहिती दिलेली.
यामध्ये मी आता पुढच्या एक चार पाच दिवसामध्ये पंढरपूर शहरातील सर्व जनतेशी संवाद साधणार आहे. अनेक लोकांची या ठिकाणी मतं जाणून घेणार आहे. मग पंढरपूर शहरातील इतर भागातील लोक असतील, उपनगरातील लोक असतील, मंदिर परिसरातील लोक असतील, या सर्व लोकांशी चर्चा करून नेमकी जनभावना काय आणि ती जनभावनेच्या बाजू बाजूने मी या ठिकाणी उभारणार आहे.